रात्री अपरात्री अचानक काहीतरी लागतं आणि विचार करता करता अवघ्या दहा मिनिटात ती गोष्ट आपल्या दारात हजर. कमाल आहे ना? या क्विक कॉमर्स ॲप्समुळे आपलं आयुष्य खरंच कितीतरी सोपं झालंय. पण या जबरदस्त सोयीच्या पडद्याआड एक वेगळीच गोष्ट दडलेली आहे. चला, आज आपण तीच गोष्ट उलगडून पाहूया की ह्या दहा मिनिटांसाठी आपण नेमकी कोणती किंमत मोजतोय? हो, हाच हाच तो प्रश्न आहे जो आपण सगळ्यांनी स्वतःला विचारायला हवा. ही जी विजेच्या वेगाने सेवा मिळतीये, त्यासाठी आपण नक्की काय किंमत देतोय? आणि ही किंमत फक्त पैशांची आहे की आपल्या सवयी, आपली मानसिकता आणि एकूणच समाजावर याचा काही वेगळा परिणाम होतोय? खरं सांगायचं तर ह्या ॲप्सचं आकर्षण टाळणंच खूप कठीण आहे. म्हणजे बघा ना, वेग, सोय आणि वरून मस्त डिस्काउंट्स या तिन्ही गोष्टी एकत्र आल्यावर कोणीही त्याकडे ओढलं जाणं अगदी स्वाभाविक आहे. आणि गरजेच्या वेळी तर हे ॲप्स म्हणजे जणू काही वरदानच वाटतात. पण थांबा, या सोयीच्या मागे एक खूप हुशार business मॉडेल काम करतंय. या कंपन्यांना काय हवंय तर आपण प्रत्येक लहान सहान गोष्टीसाठी त्यांच्याच ॲपवर अवलंबून राहावं. म्हणजे जी गोष्ट आपण सोय म्हणून वापरायला सुरुवात करतो ती हळूहळू आपली सवय बनते आणि कळायच्या आत आपण त्या सवयीचे कैदी बनून जातो. आणि हे ध्येय पूर्ण करण्यासाठी एक अदृश्य सापळा वापरला जातो. यालाच म्हणतात डार्क पॅटर्न्स. आता हे डार्क पॅटर्न्स नक्की काय आहेत आणि ते नेमकं कसं काम करतात, चला तेच बघूया. तर हे डार्क पॅटर्न्स म्हणजे काही ॲपमधल्या चुका नाहीत हे लक्षात घ्या. हे मुद्दाम अगदी जाणीवपूर्वक केलेलं डिझाईन आहे. याचा मुख्य उद्देश लोकांना अशा निर्णयांकडे वळवणं आहे जे त्यांच्यासाठी नाही तर कंपनीसाठी फायद्याचे ठरतील. हा एक प्रकारचा मानसशास्त्रीय खेळच आहे जो आपल्या नकळत खेळला जातो. बरं, आता हे डार्क पॅटर्न्स नक्की कसे दिसतात याची काही उदाहरणं बघूया. ही फसवणूक अनेक वेगवेगळ्या मार्गांनी केली जाते. आपल्यापैकी अनेकांसोबत असं झालं असेल नाही का? ॲपवर वस्तू निवडताना एक किंमत दिसते आणि पेमेंट करायला गेल्यावर आकडा अचानक वाढलेला दिसतो. असं का होतं? याच्या मागेच लपलेले आहेत काही छुपे चार्जेस. हे जे छुपे चार्जेस आहेत ना, ते वेगवेगळ्या नावांनी येतात. कधी प्लॅटफॉर्म फीज, कधी पॅकेजिंग चार्ज किंवा गर्दीच्या वेळेचा सर्ज फी. ह्या छोट्या छोट्या रकमा शेवटच्या क्षणी बिलात अशा प्रकारे टाकल्या जातात की त्या पटकन आपल्या लक्षात सुद्धा येत नाहीत. हा, तर बघा, मानसशास्त्रीय खेळाचा एक एकदम उत्तम नमुना आहे. आपण चेकआउट पेजवर जातो ना, तेव्हा टिप देण्याचा पर्याय तो आधीच सिलेक्ट केलेला असतो आणि सोबत एक मेसेज असतो, आमच्या डिलिव्हरी पार्टनरला सपोर्ट करा. आता हे वाचून कसं तरी वाटतं, एक प्रकारची अपराधी भावना मनात येते आणि आपण नकळतपणे जास्त टिप देऊन टाकतो.
आणि गंमत म्हणजे टिप न देण्याचा पर्याय तो इतक्या लहान आणि फिकट अक्षरात कुठेतरी कोपऱ्यात लपवलेला असतो की तो सहजासहजी दिसतच नाही. हे डिझाईनच असं केलेलं असतं की लोकांनी कंपनीला जे हवंय तेच बटन दाबावं. ही ऑफर फक्त पुढच्या पाच मिनिटांसाठी आहे, लवकर करा, फक्त दोनच वस्तू उरल्यात, असे काउंटडाऊन टायमर लावून एक खोटी घाई निर्माण केली जाते. यामुळे काय होतं की आपण शांतपणे विचार करण्याऐवजी काहीतरी हातातून जाईल या भीतीने पटकन खरेदी करून टाकतो. आणि मग येतात नोटिफिकेशन्स. तुमच्या शेजारच्यांनी हे मागवलं, अरे तुमची आवडती वस्तू स्वस्त झालीये. अशा नोटिफिकेशन्समुळे आपण काहीतरी महत्त्वाचं गमावत आहोत अशी भीती म्हणजे फोमो तयार होते आणि मग लोक पुन्हा पुन्हा ते ॲप उघडतात. या सगळ्याची किंमत फक्त ग्राहकाच्या खिशालाच बसते असं नाहीये. याचे परिणाम खूप दूरगामी आणि व्यापक आहेत. चला बघूया याची खरी किंमत आणखी कोणाकोणाला चुकवावी लागतीये. याचा परिणाम तिन्ही स्तरांवर होतो. ग्राहक म्हणून आपल्यात नियोजन करण्याची सवय कमी होते. प्रत्येक गोष्ट आयत्या वेळी मागवण्याची वृत्ती वाढते. डिलिव्हरी रायडर्सवर वेळेत पोहोचण्याचा प्रचंड दबाव असतो, ज्यामुळे त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो. आणि एक समाज म्हणून आपल्यात प्रत्येक गोष्टीसाठी झटपट समाधान मिळवण्याची अपेक्षा वाढते, ज्यामुळे आपला संयम कमी होतो. पण घाबरण्याचं कारण नाही. या सापळ्यातून बाहेर पडणं नक्कीच शक्य आहे. एक जागरूक आणि स्मार्ट ग्राहक म्हणून काही सोप्या गोष्टींची काळजी घेतली की हे जमतं. त्यासाठी आपण काही सोप्या गोष्टी लक्षात ठेवू शकतो. एक, पेमेंट करण्यापूर्वी नेहमी फायनल बिल नीट तपासा. दोन, मोफत मिळणाऱ्या भेटवस्तूंच्या मोहात पडून अनावश्यक खरेदी टाळा. तीन, ॲपच्या त्रासदायक नोटिफिकेशन्स बंद करून टाका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दहा मिनिटांच्या घाईपेक्षा रायडरच्या आणि आपल्या स्वतःच्या सुरक्षेला प्राधान्य द्या. डिलिव्हरी वीस तीस मिनिटांनी झाली तरी चालते. ह्या सगळ्याचा अर्थ असा नाही की हे ॲप्स वापरूच नाहीत. त्यांचा वापर आपली सोय म्हणून करायला काहीच हरकत नाही, पण त्याला सवयीचं रूप देऊ नये. गरज आणि सवय या दोन गोष्टींमधला फरक ओळखणं हेच स्मार्ट ग्राहक होण्याचं पहिलं पाऊल आहे. आणि शेवटी एक विचार करायला लावणारा प्रश्न. पुढच्या वेळी ऑर्डर करण्याआधी फक्त एक क्षण थांबा आणि विचार करा की ही खरोखरची गरज आहे की फक्त एक सवय. उत्तर आपल्याला आपोआप मिळेल.